Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर MIDCतील महत्त्वाच्या कंपन्यांपैकी एक असलेल्या ज्योती स्ट्रक्चरल लिमिटेड कंपनीत आज 20 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमुळे कंपनीच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्राथमिक माहितीनुसार सातपूर MIDCतील प्लॉट नंबर 2 या ठिकाणी देखभालीसाठी ठेवलेल्या एका टँकला आग लागली. आगीचा भडका एवढा मोठा होता की काही वेळातच कंपनीच्या परिसरात धुराचे लोट पसरले. घटनेची माहिती मिळताच कंपनीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ परिसर रिकामा केला आणि अग्निशामक विभागाला कळवलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. आग विझण्यासाठी सिडको, मुंबई नाका आणि शिंगाडा तलाव येथून अतिरिक्त फायर टँक मागवण्यात आले. जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले. आग मोठ्या प्रमाणावर पसरल्यानं तिला नियंत्रणात आणण्यासाठी काही तासांचा कालावधी लागला. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार देखभालीच्या प्रक्रियेदरम्यान काहीतरी बिघाड झाल्यामुळं आग लागल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीच्या यंत्रसामग्रीसह इतर साहित्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आगीमुळं कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. सातपूर पोलिसांनीही घटनास्थळी दाखल होत मदतकार्य केलं असून अधिक तपास सुरू आहे. सातपूर MIDC परिसरातील कंपन्यांसाठी ही घटना धोक्याची घंटा ठरली आहे. औद्योगिक सुरक्षेच्या दृष्टीनं विशेष खबरदारी घेण्याची गरज असल्याचं स्थानिक प्रशासनानं सांगितलंय. आग लागल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरले. स्थानिक रहिवासी व कामगारही घाबरले होते. अग्निशामक विभागाच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली. यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. आगीसारख्या घटनांपासून बचाव करण्यासाठी औद्योगिक कंपन्यांनी सुरक्षा उपायांचे काटेकोरपणे पालन करणं अत्यावश्यक आहे. याबाबत स्थानिक प्रशासन आणि अग्निशामक विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षेच्या उपाययोजनांचा आढावा घेतला जाणार आहे. ही घटना सातपूर परिसरातील औद्योगिक सुरक्षेच्या दृष्टीनं एक धडा असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. Maharashtra Kranti Newsसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
काय तुमचं?
Vijay Musale, leading fireman Vijay Musale.
Sir, काय काय या ठिकाणी आग लागलेली, काय सांगणार तुम्ही?
आम्हाला 2:20 दिनेश आहिरे म्हणून यांचा फोन आला की ज्योती स्ट्रक्चर प्लांट 2ला आग लागलेली आहे, तर तुमची मदत पाठवा. तर आम्ही घटनास्थळी आलो असता आग मोठ्या प्रमाणात होती. मग शिंगाडा तलावचा बंब बोलवला, सिडकोचा बंब बोलवला, MIDCचे बंब बोलवून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी काही जीवितहानी वगैरे झाली का?
जीवितहानी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे, पण मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालं असेल काही?
तर 3 ते 4 लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे अंदाजे.
आपण किती कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे?
15 ते 20.
Okay, thank.
प्रकार कसा घडला आहे माहीत नाही, पण शक्यतो काहीतरी आग लाग काहीतरी झालं असेल की कामगार काम करत होते, ते कशामुळे तरी लागले असेल. आम्ही आमच्या दुसऱ्या प्लॅन्टमध्ये काम करत होतो. इथं सगळं मेंटेनन्सचं काम चालू आहे सध्या. हा प्लॅन आता सुरू करायचा आहे. आम्हाला निरोप आला की असे जे काहीतरी टाकीला आग लागलेली आहे थोडेफार. आम्ही पळत आलो, नंतर दिसलं की जास्त आहे म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. सातपूर पोलीस स्टेशनला मी स्वतःहून फोन केला की असं असे झालेले आहे. आणि ती टँक PVC असल्यामुळे ती जास्त लवकर पेट घेतला. बाकीचे दोन MSचे टँक आहे, त्या त्यांनी पेट घेतला नाही, पण ही टँक पूर्ण रिकामी होती. ही आम्ही रिपेअरिंगसाठीच काढल्या होत्या. मेंटेनन्स चालू आहे, सगळं बेडचं आमचं बांधकाम चालू आहे, पाडलेले आम्ही. तर ते आता हे गवत वगैरे काढताना मे बी कामगार एखादा बिडी बिडी पित असेल, काय माहिती माहीत नाही कशामुळे झालं, तर ते लोकांना विचारून घेऊ. पण पहिले आग आटोक्यात आणणं आमचं प्रायोरिटी आहे, ते आम्ही आता बघतोय.
काय याच्यात कोणी जखमी वगैरे काही नाही?
नाही, जखमी नाही कोणी झाले नाही, कोणाला काही कुठली इजा नाही, असं नुकसानही काही झालं नाही. ऑलरेडी टँक स्क्रॅपच होत्या, म्हणजे टँक वापरणार नव्हतो, हळूहळू स्क्रॅपच करायच्या होत्या.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये
ही जी आग लागली ही इतक्या मोठ्या प्रमाणात का बरं लागली? काय होतं त्याच्यामध्ये?
PVC असल्यामुळे होते लागली. त्याच्यामुळे जी टँक आहे ना, हे सगळ्या HDPE म्हणतात, हाय डेन्सिटी पॉली प्रॉपिलिनच्या टँक होत्या त्या. त्याच्यामुळे तिला सगळं आणि तिला सगळं खालून वरून चारी बाजूनी पूर्ण PVC, फक्त सांगाडा जो आहे तो सांगाडा MSचा आहे, सगळा टँक जो होता PVC होता, त्यामुळे तो पेट घेतला ते.
आपलं नाव?
Prasanna Kalkar, Jyoti structures limited, plant 2.
तर कोणती कंपनी, काय कोणता प्लॅन आहे? Okay.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.